नमस्कार, मी Shilpa More, Marathi Shilpa More YouTube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे प्रभात किचन यांच्याकडे. प्रभात किचन आहे कल्याणला. कल्याणला तुम्ही आल्यानंतर तुम्ही बाजारपेठ कोणाला विचारा, कल्याण स्टेशनवरून जर तुम्ही येतात तर तुम्हाला अवघ्या 10 ते 12 मिनिटांच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. तुम्ही आचार्य अत्रे जे नाट्य मंदिर आहे ह्या रोडने तुम्हाला सरळ यायचं. इथून आल्यानंतर तुम्ही बघू शकता माझ्या अगदी समोरच श्री कल्याण विष्णू मंदिर ट्रस्ट आहे, त्याच्या समोरच अगदी आपल्याला दिसणार आहे प्रभात किचन. या शॉपमध्ये आज आपण व्हिजिट करणार आहोत. इथे आपल्याला A to Z घरासाठी जे लागणाऱ्या वस्तू आहेत, इव्हन आता लग्न सराई जवळ आली आहे, लग्न सराईसाठी म्हणणार तर कन्यादान आलं, कन्यादानासाठी जर तुम्ही भांडी बघताय तर प्रभात किचन मध्ये यायलाच हवं. तर तुम्ही पण माझ्यासोबत चला.
हे बघा, आपल्यासाठी लग्नासाठी नवीन आपण या वर्षी बनवलेलं आहे. पित्तलचा कन्यादान सेट आहे. याच्यात आपण समजा आपल्या जे कडे जे आहे तांब्याचा माठ आहे आणि त्यानंतर तामण, पंचपात्र, पली, दिवा आणि एक गणपतीची मूर्ती आहे. याच्यात आपण समजा कोणी कोणी गणपतीची मूर्ती देतात, कोणी कृष्णा किंवा अन्नपूर्णा वगैरे देतात.
अरे वा,
किंवा तसं समजा हे नाही पाहिजे असेल तर आपण कस्टमाइज करून देऊ आपण.
अच्छा, म्हणजे कस्टमाइज करून देणार तुम्ही. ओके.
आणि बाकी याच्यात पण हे बघा भांडी आहेत, दुसरे ताट आहेत, दोन ताट आहेत, दोन वाटे आहेत, दोन ग्लास आहेत, दोन तांबे आहेत, दोन क्वार्टर प्लेट आहेत, स्टोरेजसाठी दोन डबे आहेत आणि एक पित्तलची कढई आहे, मस्त आतून कलई केलेलं आहे.
आणि कलई केलेली आहे ना,
हा, हे बघू शकतो आपण, मस्त एकदम फिनिशिंग एकदम चांगली आहे. आणि एक पित्तलचा टोप आहे तसंच विथ कलई केलेला आहे.
विथ कलई करून. ओके,
आणि दुसरा एक पोलीचा डब्बा आणि हा आणि एक मसाला डब्बा आहे.
चपातीचा, हो, मसाला डबा.
आणि दुसरा याच्यात हे बघा सर्विंगचे चमचे आहे आपण, उलटना, झारा आणि एक कडची.
अरे वा, हे पण प्युअर पितळमध्येच आहे ना?
हा, हे सगळे प्युअर पित्तलमध्ये आहे. आणि आपल्याला पूर्ण हे मांडणी सेट आहे, आपल्याला समजा गिफ्ट सेट आहे.
ओके.
आणि हे आपल्याला पूर्ण सेट असा याची किंमत आहे 26,000 किंमत आहे. आपण समजा रील पाहून आले किंवा आपण समजा चांगला आता ऑफर आहे कन्यादानासाठी तर 16,500 रुपयाला हे अख्खा सेट भेटेल आपल्याला.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडून खास स्पेशल ऑफर आहे, दिवाळी स्पेशल.
हा, ऑफर आहे.
ओके.
बाकी
आणि जसं की आता लग्न सराई जवळ आहे तर त्यामध्ये जर कोण येतंय तर त्यांना हे कमी करून दिलं जाईल.
कमी करून देऊ.
ओके.
त्यानंतर समजा आपल्याला सुटेबल काहीतरी पाहिजे असेल पित्तलमध्ये गिफ्ट द्यायला किंवा घरी वापरायला, हे बघा आपण शकतो हे गिफ्ट द्यायला मस्त आपण यावर्षी बनवलेलं आहे. प्युअर पित्तलचे डबे आहेत. आता याला आपण सी थ्रू ढाकण लावलेलं आहे.
ओके, याच्यात आपण काहीतरी मिठाई म्हणा या ड्रायफ्रुट्स वगैरे आपण देऊ शकतो ना?
हा, हे आपण मिठाईसाठी हे वापरू शकतो. आणि ड्रायफ्रूटसाठी आता समजा स्पेशल पाहिजे असेल तर हे आपल्याकडे ड्रायफ्रूट बॉक्स पण आहे, हे आपण बघू शकतो.
अरे वा, मस्त.
हे बघा.
खूप छान एकदम.
हा, याच्यात एक, दोन, तीन, चार कंपार्टमेंट दिलेलं आहे. हे स्पेशल ड्रायफ्रूटसाठी आहे.
हे पण छान आहे, खूप सुंदर.
हा, दुसरा छोटे समजा स्टोरेजसाठी आपल्याला डब्बे वगैरे पाहिजे असेल तर हे बघा.
आणि जुन्या पद्धतीने ना पूर्वीची लोक हे वापरत होती, बरोबर.
हा हा, हे दोन टाईपचे आहेत. म्हणजे ह्या छोट्यापासून स्टार्ट आहे. त्यानंतर आपल्याला मोठी साईज पाहिजे असेल तर समजा 1 किलो, 2 किलो, 4 किलो, 5 किलो, 10 किलोपर्यंत पित्तलचे डबे आपल्याकडे असतात.
ओके.
हा, दुसरा आहेत आपल्याकडे पित्तलमध्ये, हे बघा, पित्तलचे कप बशी.
अरे वा,
त्याच्यात दोन प्रकारचे असतात, एक प्लेन असतात आणि एक मठारमध्ये असते. हे आपण मठारमध्ये बनवलेलं आहे. मस्त फिनिशिंग आणि क्वालिटी वगैरे आपण बघू शकतो, एकदम जाडमध्ये.
खूप छान. आणि गिफ्टिंग साठी पण खूप छान ऑप्शन आहे एकदम मस्तपैकी.
हा, हे आपण गिफ्ट पण करू शकतो आणि दररोज आपण घरी वापरायला पण हे चांगलं आयटम आहे.
छान वाटत, युनिक काहीतरी वेगळं.
हा, दुसरा आपण दररोज किचनमध्ये लागणारे भांडी असतो, जे आपण तुपासाठी वापरतो, स्टीलच्या किंवा कोणी कोणी प्लास्टिक पण वापरतो.
बरोबर.
आता आपण स्पेशल बनवलेलं भांड आहे, हे बघा, पित्तलच्या तुपासाठी
विथ कलई ना,
विथ कलई आहे आणि पॉलिश विलिश एकदम फिनिशिंग चांगली आहे.
मस्त फिनिशिंग पण छान आहे. आणि
आणि याच्यात तुम्हाला कसं हे मोठी साईज आहे, याच्यात छोटी साईज पाहिजे तर छोटी साईज पण आहे आपल्याकडे.
ओके.
3 साईज मध्ये अवेलेबल आहे.
अरे वा, मस्तच वाटलं हे.
हा, दुसरा आहे आपण समजा चाय करायला पाहिजे असेल, समजा हे भांडा आहे, चायचा भांडा.
अरे वा,
आपण कसा याच्या आधी वापरायचं स्टीलचा किंवा ट्रेपलाय किंवा ब्लॅकवाला, काही दिवसांना तो खराब होतो.
बरोबर.
हा, आता आपण बनवले हे पित्तलचं. हे भांडा कसा खराब होत नाही आणि आपण कलई वगैरे केलेलं आहे आणि एकदम जाड साईज आहे. आणि याच्यात पण तुम्हाला 2-3 साईज अवेलेबल आहे आपल्याकडे. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर असा या साईज भेटेल.
मस्त.
ठीक आहे. बाकी दुसरा अगर समजा पर्सनली यूजसाठी अगर समजा पाहिजे असेल टिफिन वगैरे तर हे आपण बनवलेलं आहे. हे बघा,
हे पूर्वी वापरायचे दादा असे डबे, बरोबर.
पूर्वी वापरायचं आहे. हा, लेकिन आता परत कस्टमरच्या रिक्वायरमेंटमुळे आपण हे नवीन बनवले परत.
म्हणजे जुन्या गोष्टी आता परत यायला लागल्या आणि काहीतरी वेगळ्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न केलाय तुम्ही.
हा, बरोबर. आणि याला पण डब्याला आम्ही व्यवस्थित हे बघा कलई वगैरे केलेला आहे व्यवस्थित.
म्हणजे डब्याला पण कलई आतून ना पूर्ण.
हा, आणि
आणि आता एक कलई उद्या गेली तर आपल्याला करून पण भेटते ना दादा.
हा कलई वगैरे आम्ही लावून देणार.
मस्त
आणि याच्यात पण तुम्हाला साईज छोटी मोठी 3-4 साईज अवेलेबल आहे आपल्याकडे. हे मीडियम साईज आहे, याच्यात छोटी साईज पण आहे आणि याच्यात मोठी साईज पण आहे.
मस्त, खूप छान.
हा, हे बघा. आणि याला कसं लॉकसाठी हे एक चमचा दिलेला आहे, हे लॉक म्हणून पण यूज करू शकतो आणि जेवताना पण आपण याला वापरू शकतो.
ओके. आणि आपण जेवण पण करू शकतो, म्हणजे 2 इन 1 यूज आहे.
हा, ठीक आहे.
छान, मस्त.
हा, दुसरा आपल्याकडे आहे ते बघा पित्तलचा मसाला डब्बा. हे मीडियम साईज आहे, सगळी छोटी साईज आहे.
म्हणजे ही सगळ्यात छोटी साईज.
आणि याच्यात हे डिझाईन वाले, इस्टिंग डिझाईन वाले, म्हणजे हे जो डिझाईन आहे ना याला सिग्नेचर डिझाईन आपण म्हणू शकतो.
ओके ओके ओके.
म्हणजे दिसायला चांगला दिसणार, परत याला कचरा वर अटकणार नाही, असं आहे.
अच्छा, म्हणजे काही घाण वगैरे अडकणार नाही, धूळ वगैरे.
नाही नाही, घाण वगैरे काही अटकणार नाही, क्लिनिंगला एकदम व्यवस्थित साफ होईल तो. याच्यात पण कसं 2-3 साईज आहे आपल्याकडे अवेलेबल.
अच्छा, म्हणजे याच्या साईज अवेलेबल होऊन जातील आपल्याला.
त्यानंतर हा, त्यानंतर याच्यात मठारमध्ये पाहिजे असेल ठस्सेवाला पण, हा याला ठोके ठोकेमध्ये पण आहेत.
ओके. अरे, ठोकेवाला बोलतो आपण त्याला. हा,
हे बघा, याच्यात पण आपण बघू शकतो.
वा, हे पण छान वाटलं. एक चमचा आहेत आणि 7 वाटे आहेत.
हा, 7 वाटे आहे आणि एक चमचा आहे. आणि याच्यात पण तुम्हाला 2-3 साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत.
खूप सुंदर, मस्त.
हा, त्यानंतर बघा आपल्याकडे आता स्पेशल आपण बनवलेलं आहे हे बिर्याणीसाठी अंडी. बिर्याणी किंवा पुलाव आपण करू शकतो याच्यात. याच्यात पण आतून व्यवस्थित बघा कलई वगैरे केलेलं आहे.
कलई केलेली आहे, खूप सुंदर.
हा, याची तो साईज 0 नंबर पासून 7 नंबर पर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे. हे बघा,
अच्छा, म्हणजे ह्याच्या साईज आपल्याला उपलब्ध होऊन जाते.
हा साईज, हो हो, हे 0 नंबर आहे.
अच्छा,
त्यानंतर 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असं 7 नंबर पर्यंत आहे.
आणि कलईची फिनिशिंग जर बघता ना तर खूप सुंदर आहे. बघू शकता कुठेही काही डॅमेज वगैरे काही नाही. आणि वस्तू हातात घेतल्यानंतर वजनाला पण एकदम हेवी आणि छान आहे. आणि कलई केलेल्या भांड्यात एक नंबर जेवण होतं मैत्रिणी, खूप सुंदर जेवण लागतं. आणि क्वालिटी बघता तर माझ्या मते तरी बेस्ट क्वालिटी आहे, खूप सुंदर अशी.
आणि हा पण एक स्पेशल हंडी आपण बनवले यावर्षी बिर्याणीसाठी किंवा आपण राईस करू शकतो, डाल वगैरे आपण करू शकतो.
अच्छा, ही पण आहे. ही मटका टाईप थोडीशी ना, हा
मटका टाईप आहे, म्हणजे कमीत कमी जागामध्ये आणि दिसायला पण चांगली दिसतात हे.
छान वाटते.
याच्यात पण आपल्याकडे 3-4 साईज अवेलेबल आहेत. हे मीडियम साईज आहे, त्यानंतर मोठी, हे बिग साईज, असं 3-4 साईज अवेलेबल आहे.
अच्छा, याच्या साईज खूप सुंदर, मस्त.
ठीक आहे. आणि त्यापुढे आपण बनवलेलं आहे हे बघा, इडलीचा भांडा.
अच्छा, हे इडलीचं भांड आहे ना?
हा, याच्या आधी कसा स्टील मध्ये किंवा ॲल्युमिनियम मध्ये आपण वापरायचा, आता आपण बनवले पित्तलचं.
हो, बरोबर.
पित्तलमध्ये बघा 16 इडली होईल वन टाइम मध्ये, 16 इडली होईल.
अच्छा, एका टायमाला 16 इडली.
आणि याला पण कलई वगैरे व्यवस्थित कलई केलेला आहे आणि एकदम जाड भांडा आहे.
ओके. अच्छा, त्याला आतून पण कलई केलेली आहे पूर्ण, मस्त. हा,
हा, तर याच्यात एकच साईज असतं.
अच्छा, एकच साईज आहे ना त्याच्यात.
हा, आणि एकदम हेवी क्वालिटी मध्ये कलई.
ओके. अच्छा, झाकणाला पण आतून कलई आहे पूर्ण ना,
हा, झाकणला पण एकदम कलई केलेला आहे आणि पकडायला एकदम व्यवस्थित नॉब वगैरे एकदम मजबूत आहे, म्हणजे क्वालिटी चांगली आहे.
छान आहे, खूप सुंदर.
त्यानंतर समजा आपल्याला कुकिंगसाठी पाहिजे असेल राईस वगैरे करायला किंवा डाळ वगैरे करायला, तर हे पित्तळचे कुकर आहेत आपल्याकडे.
अरे वा, कुकर.
तर याच्यात पण 3 साईज मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे, 2 लिटर, 3 लिटर आणि 5 लिटर.
अच्छा,
आणि क्वालिटी वगैरे एकदम व्यवस्थित आहे. तुम्ही आतून बघू शकता. हे बघा, एकदम कलई वगैरे पण केलेला आहे, एकदम सफेद कलई, छान कलई आहे एकदम बघा.
छान आहे, खूप सुंदर.
ठीक आहे.
पितळेचा कुकर एकदमच भारी वाटला.
बरं, त्यानंतर समजा चपाती वगैरेसाठी पाहिजे असेल तर आपल्यासाठी तवा पण आहे पित्तलचा.
अच्छा, पितळेचा तवा.
हा, तर तव्यामध्ये पण 2-3 व्हरायटी भेटेल आपल्याकडे. एक हँडलमध्ये, एक विदाऊट हँडल, दुसरा हा मठारमध्ये आहे ठस्से ठस्सेवाला.
ओके
त्यानंतर याच्यात प्लेन पण असतात, प्लेन पाहिजे तर प्लेन पण आहेत आपल्याकडे.
ओके.
3 साईज मध्ये अवेलेबल आहेत.
ठीक आहे. आणि आता बघा, हे आपल्याकडे ताटाचा सेट आहे. हे बघा, ताट, वाटे.
ओके, थाली.
हा, ते थालींचा सेट आहे.
ओके, हा.
तर आपण हे कसं आपण घरी वापरायला पाहिजे असेल तर आपण वापरू शकतो किंवा गिफ्टसाठी.
किंवा एखाद्याला आता नवीन घर घेतलं, नवीन वास्तू घेतली, तर नवीन वास्तूसाठी जर तुम्ही बघू शकता ना, तर तुम्ही कस्टमाइज पण करू शकता.
हा,
अजून ह्याच्यात तुम्हाला काय पाहिजे असेल ना तर तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यात दोन, एक ग्लास दिलेला आहे, वाटी दिलेली आहे, एक स्पून आहे आणि एक थाली आहे. असं तुम्हाला वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्हाला आकारामध्ये भेटेल.
सेट मध्ये आहे.
आणि ह्याच्यामध्ये कास्याचं पण येतं ना दादा आपल्याकडे?
हो, याच्यात कास्याच्या पाहिजे, कास्याच्या पण आहे.
कास्याची पण थाली येतं. ओके, तर ऍक्च्युली कसं बोलू, आता नवीन घर घेतात, नवीन वास्तू घेतात, तर आपण एक गिफ्ट देतो आणि काहीतरी गोष्ट अशी द्यावी ना की ती लक्षात राहावी आपल्या, तर त्यासाठी तुम्ही हे गिफ्ट ऑप्शन म्हणून पण देऊ शकता आणि एखाद्याला दिल्यासारखं आठवणीत राहील असं. मस्तच, खूप सुंदर असं छान वाटलं हे.
100. हो हो.
अच्छा, ही कास्याची आहे ना थाली?
हा, हे बघा,
कास्याची थाली हातात घेतलं जड एकदम.
दाखव, हे कासेचं सेट आहे.
बापरे, हेवी किती एकदम मस्त. एक ग्लास आहे, एक तुम्हाला प्लेट येणार अशी आणि एक वाटी येणार आणि एक पूर्ण डिश. असा तुम्हाला हा पण एक सेट तुम्हाला भेटेल. आणि जर तुम्हाला कस्टमाइज करून पण पाहिजे असेल ना तर देखील इकडे भेटून जाईल तुम्हाला कस्टमाइज करून, आणि एक गिफ्ट दिल्यासारखं वाटेल कोणाला पण, बरोबर की नाही?
हा बरोबर. हा, याच्यात पण जसा 2-3 मॉडेल असतो.
अच्छा, 2-3 मॉडेल आहेत.
आता हे बघा, हे ग्लासाचं किती छान डिझाईन दिलेलं आहे शेप मध्ये.
ओके, हे डिझाईन मध्ये थोडस.
याच्यात रेग्युलर मॉडेल पण कसं मार्केटमध्ये जास्त करून असा या शेप मध्ये भेटतात.
ओके ओके,
आता आपण या वर्षी हे थोडासा काहीतरी नवीन बनवलं कर्व शेप मध्ये.
नवीन वेगळं काहीतरी.
ताटाचा पण शेप बघायचं मस्त छान आहे कर्व शेप मध्ये.
ओके, शेप छान दिला एकदम ऍक्च्युली, मस्तच.
आणि त्याच्यात जे हे आहे डिश, स्वीट डिश, ते पण मोठी साईज आहे.
नाही, ऍक्च्युली प्रोडक्ट हातात घेतल्यावरच कळतं ना, जड आहे, छान आहे, खूप सुंदर.
बाकी हा हा ते आपण सिंगल सिंगल पाहिजे तर सिंगल सिंगल पण घेऊ शकतो, किंवा असं तुम्हाला याच्यात आमच्याकडे मोठा सेट पण आहे, म्हणजे 6 ताट, 6 क्वार्टर प्लेट, 6 वाट्या, 6 डिश, असा सर्विंगचे बाउल्स, जग, असा पूर्ण सेट म्हणजे
ओके ओके, म्हणजे ते कस्टमाइज जर ज्याला पाहिजे तसं घेऊ शकतो.
हा 51 पीस आमच्याकडे सेट पण आहे काचेचा.
खूप सुंदर, मस्तच.